नमस्कार आणि तुम्ही पाहत आहात जनहित न्यूज चॅनल. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक बातमीकडे वळणार आहोत, जी नारी शक्तीचा गौरव करणारी आहे आणि आपल्या सर्वांसाठी अभिमानास्पद आहे. किल्ले धारूर येथील जय किसान गणेश मंडळाने गणेशोत्सवासाठी घेतलेल्या एका दूरगामी निर्णयामुळे जिल्ह्याचेच नव्हे तर राज्याचे लक्ष वेधून घेतले आहे. मंडळाने दोन हजार पंचवीसच्या गणेशोत्सवासाठी पूर्णतः महिला कार्यकारिणीची स्थापना केली आहे. सन्मान नारी शक्तीचा या उद्दिष्टाला अनुसरून हा एक खरंच ऐतिहासिक निर्णय आहे. काल एकवीस जुलै रोजी रात्री आठ वाजता झालेल्या बैठकीत ज्येष्ठ सदस्य, लहान बालक यांच्या मोठ्या संख्येने उपस्थितीत सर्वांच्या सहमतीने या नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. मंडळाची ही कामगिरी काही नवीन नाही. किल्ले धारूरचे हे जय किसान मंडळ गेल्या तीन वर्षांपासून जिल्ह्यातून प्रथम येत राज्यात विशेष प्रावीण्य मिळवत आहे. यामुळे आपल्या सर्वांचाच ऊर अभिमानाने भरून येतो. यंदाही राज्य शासनाद्वारे आयोजित राज्यस्तरीय गणेशोत्सव स्पर्धेत मंडळाने सहभाग घेतला आहे. या पार्श्वभूमीवर मंडळाच्या अनेक वर्षांच्या परंपरेत पहिल्यांदाच महिलांना नेतृत्वाची धुरा सोपवण्यात आली आहे. हा निर्णय केवळ प्रभावीच नाही, तर समाजासाठी एक नवा आदर्श निर्माण करणारा आहे. चला तर पाहूया या ऐतिहासिक महिला कार्यकारिणीमध्ये कोण कोण आहेत. अध्यक्षपदाची धुरा सांभाळणार आहेत सौ ज्योती.